आपला महाराष्ट्र चॅनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे बहुजन विकास अभियानाच्या कार्यकर्त्याने दीपवाळी साजरी न करता शेतकऱ्यांच्या संकटात आम्ही सहभागी आहोत हे दाखवून देण्यासाठी आज दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी गळ्यामध्ये काळे गमचे घालून प्रचंड असे विनंती सत्याग्रह केले शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाखाची मद्या सरसकट कर्ज माफ करून शेतकऱ्याला न्याय द्या सर्व अटी शर्ती दूर करून शेतकऱ्याला पीक विमा शेतकऱ्यांच्या सोयाबीनला प्रत्येक क्विंटल सहा हजार रुपये भाव द्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना दहा लाखाची मदत द्या शेतकरी शेतमजूर निराधार अपंग बेरोजगार कामगार यांना दरमहा दहा हजार रुपये अनुदान द्या अशा मागण्यासाठी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुट्टी असतानाही घोषणाबाजी करत शासनाने न्याय द्या म्हणत सत्याग्रह करण्यात आला यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार मानसिंग पवार माजी पोलीस अधिकारी युनुस शेख अंबादास पाटील हबीब पठाण अॅडवोकेट धनराज शिंदे गोरख वाघमारे अमोल चौधरी किशोर बलांडे पंकज गोखले नरसिंग गुरमे, काशीनाथ हकनाळे शिवाजी शिवकुमार पाटील गंगाधर शेवाळे शंकर अप्पा स्वामी सय्यद शेख आदी उपस्थित होते शेतकऱ्याची दिवाळी घड शेतकऱ्याची दिवाळी घड शेतकऱ्याला घर शेतकऱ्याला आज आम्ही आज बहुजन विकास आघाडीच्या वतीने शेतकरी कामगार निराधार आपण त्या सर्वांच्या वतीने त्या जागा करावा म्हणून या ठिकाणी विनंती सत्याक्रह करतो आज आम्ही दीपाळी साजरी केले नाही कारण शेतकऱ्याच्या डोक्यावर दुःखाचा ढोंगर असताना यावर शेतकरी पुरात नागाव असताना आपण दिवाळी साजरी करायचा भाव बी तुझ्या काळामध्ये गळ्यामध्ये काळा का पट्ट्या झाल्याने सरकारला विनंती करतो की शेतकऱ्याला सरसकट एक लाख रुपयाची मदत करा शेतकऱ्यांना पीक तुम्हाला द्या शेतकऱ्यांना सरळ सं, संपूर्ण कर्जमाफी द्या त्या मागण्या कारण शेतकऱ्याला पुरेता नागर आहे त्यांच्या सोयाबीनला भाव नाही किमान सोयाबीनला सहा हजार रुपयाचे भाव द्यावा शेतकरी कष्टकरी कामगार निराधार आपण आणि बेरोजगार त्यांना दर महा शासनाने आज अंदाज द्यावं हे मागणी बहुजन विकास आघाडीचे आम्ही सातत्याने विविध आंदोलन आज परत केली आता सरकार याकडे बदलत नाही म्हणून आणि आज या ठिकाणी सर्वजण घरामध्ये काळ्या पडतात आणून शेतकऱ्याला सत्ता करून विरोध करा कारण सरकार कोणतं काय असे ना शेतकऱ्यावर तो अन्याय करत आहे आज पण आजपर्यंत सरकार जारी तीस वर्षाच्या काळामध्ये आम्ही विविध आंदोलन शेतकऱ्यांनी केले आहेत तिप्पल सत्याग्रह असेल इकड सत्याग्रह असेल मुसे सत्याग्रह असेल साप्ती सत्याग्रह असेल कुन्ही सत्याग्रह असेल खिळी सत्याग्रह असेल सत्याग्रह आम्ही करतात कारण उदगीड चळवण्याचं केंद्र आहे उदगडामध्ये अनेक चळवणे आहेत अनेक मोठमोठे पक्ष संघटना या ठिकाणी उघडून गा पण बहुजन विकास आघाडीच्या देखील आज आम्ही त्या रिपोर्ट दिवशी धावपी दिवशी सरकारच्या त्या वरतीचा सरकारच्या वरतीचा निषेध करावा म्हणून आम्ही या ठिकाणी सरकार तात्काळ आमच्या मागण्या मान्य कराव्यात ही आमची मागणी जय हिंद जय जवान जय किसान